Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
टिटवाळा श्री कालभैरव जयंतीनिमित्त सामुदायिक स्तोत्रपठन सेवा संपन्न. टिटवाळाक्षेत अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित ग्राम व नागरी विकास सक्षमीकरण अभियानांतर्गत श्री कालभैरव जयंतीनिमित्त आयोजित विशेष सामुदायिक उपक्रम श्री कालभैरव अष्टक स्तोत्रपठन सेवा टिटवाळा शहरात भक्तिभावाने संपन्न झाली. संस्थेचे मुख्य उद्दिष्ट 20% अध्यात्म व 80% समाजकार्य या तत्वावर आधारित असून या मार्गाचे तब्बल 18 विभाग कार्यरत आहेत. समाजातील विद्यार्थी, युवक व विविध घटकांना सामाजिक, प्रापंचिक व आध्यात्मिक मार्गदर्शन या माध्यमातून दिले जाते. टिटवाळा पूर्व व पश्चिम भागात संस्थेची तीन सेवा केंद्रे नियमितपणे विविध सामाजिक उपक्रम राबवित आहेत. या परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशाने व तिन्ही आदरणीय गुरुपुत्रांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दि. 12 नोव्हेंबर 2025 रोजी पटेल मार्टजवळील शंकर मंदिर परिसरातील श्री कालभैरव मंदिरात सामुदायिक स्तोत्रपठण सेवा आयोजित करण्यात आली. या सेवेदरम्यान उपस्थित सेवेकऱ्यांनी भक्तिभावाने श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचे सामुदायिक पठण केले. टिटवाळ्यातील सर्व तीन सेवा केंद्रांचे केंद्र प्रतिनिधी, ग्राम व नागरी विकास सक्षमीकरण अभियानाचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने सेवेकरी उपस्थित होते. या माध्यमातून सादर झालेली आध्यात्मिक सेवा परमपूज्य गुरुमाऊली व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. धार्मिक वातावरणात पार पडलेला हा उपक्रम टिटवाळा शहरात आध्यात्मिक ऐक्य आणि सामाजिक बांधिलकीची नवीन प्रेरणा देणारा ठरला.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.